बातमी संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्याची. कुणाल कामराशी आपलं बोलणं झालंय असं संजय राऊत म्हणाले. कुणाल कामराशी मी का बोलू नये असा सवालही त्यांनी उपस्थित केला. शिंदेंवर टीका केली म्हणून ते देशाचे, राज्याचे शत्रू ठरत नाहीत. कुणाल कामरांचा शिंदेंची लोकं खून करणार आहेत का असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. कोरटकरला ज्या गाडीनं तेलंगणाला गेला ती गाडी मुख्यमंत्री कार्यालयामधील होती असंही वक्तव्य प्रशांत कोरटकर संदर्भात संजय राऊत यांनी केलेलं आहे.
माझ्याशी कालच त्याचं माझं बोलणं झालं.
अच्छा, म्हणजे तुमचा आणि त्याचा संपर्क आहे, संवाद आहे.
नाही नाही त्या मी त्याला म्हणालो की आपण कायद्याला सामोरं जायला पाहिजे. संपर्क तुका अतिरेकी आहे. कुणाल कामरा अतिरेकी, देशद्रोही, हा कोण आहे तो? कुणाल कामराने मला विचारलं. मी म्हटलं आपण कायद्याला सामोरं जायला पाहिजे. हा देश घटनेनुसार चालतो, संविधानानुसार चालतो आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये असे हल्ले शारीरिक आणि इतर हे आपल्याला सहन करावे लागतात. आम्ही सुद्धा सहन केलेले आहे. जो तेलंगणात गेला प्रशांत कोरटकर, ती गाडी कोणाची होती? ती गाडी मुख्यमंत्री कार्यालयातल्या एका अधिकाऱ्याची. म्हणजे प्रशांत कोरटकरला वाचवण्यात, लपवण्यात मुख्यमंत्री कार्यालयाचा हात आहे ना. आपणच दिल्यात बातम्या असत्या.